पोलीस अधीक्षक मुक्कम्मा सुदर्शन यांच्या आदेशान्वये चंद्रपूर शहरात अवैध धंद्यावर तसेच अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांना दिले आहे. पोलीस निरीक्षक महेश कोंडावार, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन रामनगर हद्दीतील लखमापूर येथे अवैध धंद्यावर तसेच अग्निशस्त्रासंबंधाने कारवाई करणे कामी पोलीस निरीक्षक विनोद भुरले व पोलीस पथक का- स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी कोबिंग ऑपरेशन राबवून लखमापूर येथून आरोपी दीपक उमरे यांच्याकडून एक गावठी बनावट अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस तसेच प्रकाश बलकी व पथक स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी आरोपी नामे विक्रम जुनगरे यांच्याकडून एक लोखंडी धारदार तलवार म्यानसह जप्त केली आहे. एकूण दोन्ही आरोपींवर पोलीस स्टेशन रामनगर येथे भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा नोंद करून अटक करण्यात आली आहे. नमूद आरोपीस अग्निशस्त्रासंबंधाने विचारपूस करून पुढील तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी मागील एक महिन्यात तीन नग बनावटी पिस्तल तसेच एक नग धारदार तलवार जप्त केली आहे. Bureau news seven Marathi, Chandrapur.